गावासह शहरातही बिबट्या आणि इतर वन्य प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे दिवसेंदिवस वन्य प्राण्यांची दहशत वाढत चालली आहे. वाढत्या शहरीकरणामुळे आज मनुष्य आणि प्राण्यांची वस्ती यामधील अंतर कमी होत आहे. अनेक ठिकाणांवरून वाघ, बिबट्या, चित्ता गावात फिरतानाच्या घटनांची माहिती मिळते. एवढंच नाही तर हे धोकादायक प्राणी घरात घुसून माणसे, पाळीव प्राणी यांच्यावर हल्ला करतायत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आणखी एक घटना नुकतीच समोर आली आहे, ज्याचा व्हिडिओ वेगाने viral होतोय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ही गोष्ट खरी आहे की प्राणी असो किंवा माणूस, भीती सर्वांनाच वाटते. कधी रस्त्यावर, कधी गावात बिबट्या शिरल्याच्या बातम्या येत राहतात. शिकार न मिळाल्यानं बिबट्या आपला मूळ अधिवास सोडतो आणि शिकारीच्या शोधात मानवी वस्तीत येतो. असाच एक व्हिडिओ आता viral होतोय, ज्यामध्ये बिबट्या चक्क स्टाफ क्वार्टरमध्ये शिरला असल्याचं दृश्य समोर आलंय. हा व्हिडिओ एक्सच्या हँडल @AnilTalwar2 या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. त्यासोबत कॅप्शनमध्ये लिहिलंय, 10 वाजता खमिरिया जबलपूरच्या स्टाफ क्वार्टरमध्ये. ही घटना जबलपूरमधील आहे. व्हिडिओमध्ये 4 बिबट्या गेटजवळ फिरताना दिसत आहे. कॅमेऱ्याने रेकॉर्डिंग करणाऱ्या व्यक्तीला बिबट्याने पाहिलं आणि लगेचच गेटमधून उडी मारून पळ काढला. मात्र उर्वरित 3 बिबटे तिथेच फिरत असल्याचं दिसत आहे. काही वेळाने आणखी 2 बिबटे एकामागून एक गेटच्या बाहेर उड्या मारतात, पण एक बिबट्या गेटच्या वर बसलाय. तो थोडा वेळ तिथेच राहतो आणि मग तोही तिथून उडी मारतो. हा व्हिडिओ आतापर्यंत 2 लाखांहून अधिक लोकांनी पाहिलाय.